राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
महापालिका हद में जो बावड़ी बनी है, उनसे जरूरत से ज़्यादा पानी खींचे जाता है आणि वो चंदनपुरी और टेरे से भी बाहर जाता है. उनको ये पानी किसान लोग खींचते हैं, उनको जो पावर सप्लाई होते है वो पावर आपकी कंपनी से जाता है, एमपीसीएल कंपनी की तरफ से पानी जाता है.
ये पानी कौन खींचता है?
जब किसान अगर वो पावर सप्लाई मांगने जाता है तो उनको सोलर की डिमांड रखी जाती है. महापालिका हद में अगर कोई बावड़ी खनता है तो उनको सोलर की डिमांड नहीं रहती है. उनको कंपनी अगर पावर देती है तो वो कौन से हिसाब से देती है? एग्रीकल्चर यूनिट देती है या कमर्शियल यूनिट देती है? अगर ऐसा ही आपकी कंपनी अगर बार बार उनको अगर ऐसी पावर देती रहेगी तो गिरना नदी एक महीने में खाली हो जाएगी. दोनों जो गांव है, दोनों गांव को पानी की समस्या आगे चल के होगी, उसमें आपस में वही होने वाला है, झगड़े हो जाएंगे. तो इसकी जिम्मेदार कंपनी रह सकती है. तो हम चाहते हैं कि भाई कंपनी नई बावड़ी को ये ऐसी कोई भी कोई कनेक्शन ना दे. अभी नई बावड़ी आने वाली है, कम से कम वो 20 एक है और 20 हॉर्स पावर, 25 हॉर्स पावर की अगर मोटर चलती है तो नदी में पानी बचने वाला नहीं है, या तो किसान ऐसे ही मर जाएंगे. तो हम कंपनी से यही विनती करते हैं कि भाई आने वाली जो नई बावड़ी है और जो पुरानी बावड़ी है उनको भी 8 घंटे में लेके आइए. अब
आपका सप्लाई 24 तास का.
अभी 24 तास 24 तास पावर चलती है और आपकी कंपनी की पावर हमारी तरफ भी आती है.
हमारे तरफ 8 घंटे का वो 8 घंटे.
टेरे में वो 8 घंटे के लिए है, नदी की ये बाजू भी 24 घंटा है.
पानी खींचने के लिए 24 घंटे के लिए है।
यहाँ जो नमस्कार.
हाँ, नदी की ये साइड.
मालेगाव गिरणा पाणी बचाव कृती समिती यांच्यामार्फत आज आम्ही जिल्हा उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. आमची मूळ समस्या पिण्याच्या पाण्याचा विषय, चंदनपुरी ग्रामपंचायत, टेरे ग्रामपंचायत या दोघं ग्रामपंचायत विहिरी या गिरणा अहिल्याबाई होळकर केटीवेर बंधाऱ्यात असून पिण्याच्या पाण्याच्या विहिरी चंदनपुरी आणि टेरे शहराच्या बाहेर असलेले जे काही लोक आहेत ते पाईपलाईनद्वारे बाहेर पाणी उचलून येण्याचा प्रयत्न करीत आहेत. आमची शासनाकडे हीच मागणी आहे की जर पाणलोट क्षेत्रात जर विहिरीतून पाणी जर उपसलं गेलं तर इथं भविष्यात पाण्याची खूप मोठी समस्या निर्माण होणार आहे. भविष्यात दोघं तिघा गावांमध्ये वाद होण्याची चिन्ह आहेत.
तर नदीच्या ह्या बाजूला महापालिका हद्दीत 24 तास पॉवर असल्याने आणि चंदनपुरी ग्रामपंचायत हद्दीत 8 तास पॉवर असल्याने स्थानिक शेतकऱ्यांवर खूप मोठा अन्याय होतोय आणि 24 तास ज्या पॉवरवाले यांच्याकडून मोठ्या प्रमाणात पाण्याचा उपसा होत असतो. त्याच्यामुळं भविष्यात हा आमच्यावर आणि त्यांच्यावर अन्याय नाही झाला पाहिजे, जेणेकरून भविष्यात त्यांचं पण नुकसान आहे. नदीचा उपसा जर मोठ्या प्रमाणात झाला तर त्यांचं पण नुकसान होणार आहे. भविष्यात असं नुकसान स्थानिकांचं होऊ नये आणि बाहेरच्या लोकांचं होऊ नये आणि आपसात शेतकऱ्यांमध्ये वाद होऊ नये. अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही हेच निवेदन देण्यासाठी आलो होतो की बाबा भविष्यात आमचा असा आपसात कुठला वाद निर्माण होणार नाही, यासाठी कायद्याने तुम्हाला यांना कसं थांबवता येईल आणि आम्हाला का स्थानिक शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल यासाठी आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलो आहे.
ग्रामपंचायत.
दोघं ग्रामपंचायतीने ग्रामसभेत ठराव मंजूर केलेले आहेत की ठरावात यांनी असं म्हटलं की आम्ही गावबंदी केलेली आहे, चंदनपुरी शिवार आणि टेहरे शिवारात याच्यातून कुठलंही पाणी बाहेर जाणार नाही, असे अनेक गावांनी यापूर्वी पण ठराव केलेले आहेत. तसं चंदनपुरी आणि टेहरे यांनी सुद्धा ठराव केला आहे की या शिवारातून पाणी बाहेर जाणार नाही. त्या ठरावाची प्रत सुद्धा आम्ही अप्पर जिल्हाधिकारी यांना दिलेली आहे.
मग ठरावचं काय उल्लंघन होत आहे का?
काही लोकांचा प्रयत्न चालू आहे, पण आमचा असा प्रयत्न चालू आहे की बस जेणेकरून चंदनपुरी शिवारात अजून त्यांनी एंट्री केली नाही. ज्याही शेतकऱ्याच्या ह्याच्यात ते घुसायचा प्रयत्न करतील पाईपलाईन, तर संपूर्ण शेतकरी गिरणा कृती समिती व परिसरातील सर्व शेतकरी तिथं अडवण्याचा प्रयत्न करतील.
सरपंच आपलं काय बोलणं झालं आहे का मीटिंगचं?
सरपंचांनी आम्हाला या बाबतीत आश्वस्त केलं आहे की तुम्हाला भविष्यात अशी कुठलीही अडचण आली तर आम्ही तिथं हजर राहू, असं आम्हाला सरपंचांनी शब्द दिलेला आहे.
असं नाही झालं मग आपली भूमिका काय राहणार?
नाही, आमचा भविष्यात आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करू. जर आमच्या मागणीला प्रशासनाने जर दुजोरा नाही दिला तर भविष्यात आमच्याकडून आंदोलन मोठ्या प्रमाणात आंदोलन होईल आणि या आंदोलनाची पूर्ण जबाबदारी ही प्रशासनावर राहील.